शिवसेना ठाकरे गटाकडून आयात उमेदवार की संजय विभुते? ठाकरे गटातून हालचाली गतिमान. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागण्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यातच सांगली जिल्ह्यातील मिरज व खानापूर मतदारसंघ महाविकास आघाडीमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षास सुटल्याच्या जोरदार चर्चा सुरू आहेत. त्यामुळे खानापूर मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून कोण उमेदवार उभा केला जाणार याची उत्सुकता सुरू आहे. सांगली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षनिरीक्षक आमदार भास्करराव जाधव यांनी जिल्हाप्रमुख संजय विभुते या एकाच नावाची शिफारस केली असल्याची सूत्रांकडून समजते. त्यामुळे या मतदारसंघामध्ये संजय विभुतेंना उमेदवारी मिळणार की आयात उमेदवार उभा केला जाणार हे आगामी काळामध्ये स्पष्ट होणार आहे. त्या दृष्टीने बाबर विरोधकांनी मातोश्रीवर उठबस सुरू केली असल्याचे सद्यस्थितीला दिसत आहे. या संदर्भातून माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील नेमकी कोणती भूमिका घेणार यावरती निवडणुकीमधील रंगत स्पष्ट होणार आहे.
खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रुट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक चौतीस एकोणीस दोन, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.